हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आता आपण शब्दांचे प्रकार पाहू. त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात पार्ट्स ऑफ स्पीच. म्हणजे शब्दांचे कोणकोणते प्रकार आहेत. ते प्रकार आहेत आठ. त्यातला पहिला आहे नाऊन. नाऊन शब्द ऐकला असेल ना तुम्ही? नाम. Nouns are words that are the names of things, places, animals, people, qualities or feelings. म्हणजे एकंदरीत कशाचंही नाव, कशालाही दिलेलं नाव त्याला म्हणतात नाऊन. म्हणजे मुलांचे नावं, मुलींचे नावं, गावांचे नावं, सगळे कशाचेही नावं. उदाहरणार्थ किरण, नागपूर, हॅपी, एटसेट्रा. प्रोनाऊन दुसरा आहे प्रोनाऊन. याच्यामध्ये नावातच पहा, प्रो अगोदर लागला आहे, म्हणजे नाऊनशी काहीतरी संबंध आहे. म्हणजेच नाऊनच्या जागेवर वापरण्यात येणारे शब्द. Pronouns are words that are used instead of nouns. म्हणजे मुलाच्या नावाच्या जागेवर ही वापरतो, मुलीच्या नावाच्या जागेवर शी वापरतो आणि निर्जीव वस्तूंच्या जागेवर इट वापरतात. म्हणजेच he, she, it, I, you असे शब्द. तिसरा प्रकार आहे ॲडजेक्टिव्ह, म्हणजे विशेषण. Words that are used to describe a noun, म्हणजे नाऊनची विशेष माहिती सांगणारा शब्द. जसे good, bad, clean, big, small असे शब्द. म्हणजे गुडच्या पुढे काही वस्तू येऊ शकते, गुड कॅप, गुड कप, किंवा बॅडच्या पुढे पण वस्तू येऊ शकतात, बॅड नोटबुक. कुठे कुठे बॅड अंकल पण म्हणतात. चौथा प्रकार आहे व्हर्ब. व्हर्ब म्हणजे क्रियापद. Words that are express an action or state, म्हणजे क्रिया सांगणारा शब्द. उदाहरणार्थ come, go, sit, stand, teach, etcetera. नंतर पाचवा शब्द आहे ॲडव्हर्ब. आता व्हर्ब आणि ॲडव्हर्ब म्हणजेच व्हर्बबद्दल विशेष माहिती सांगणारा adverb. Words that tell us something more about verbs or adjectives or other ad adverbs. म्हणजे व्हर्बची विशेष माहिती सांगणारा किंवा ॲडव्हर्बची विशेष माहिती सांगणारा. उदाहरणार्थ व्हेरी.
तर शब्दांचा सहावा प्रकार आहे preposition. Preposition are the words that are used before a noun or a pronoun to show the relationship of these words to some other parts of the sentence. हे शब्द वाक्यातील दुसऱ्या शब्दांशी असलेलं नातं सांगतात. जसं उदाहरणार्थ on, on the table, in the cupboard, for me, from, etcetera असे शब्द. नंतर सातवा प्रकार आहे कंजंक्शन. कंजक्शन म्हणजे जोडणे. Conjunction are the words that join together two or more words or sentence. दोन शब्दांना किंवा दोन वाक्यांना किंवा शब्दाला आणि वाक्याला जोडणारे शब्द, त्यांना म्हणायचं कंजक्शन. उदाहरणार्थ आहे अँड, बट, because, etcetera. नंतर आठवा प्रकार आहे interjection. Words that are express an emotion or some sudden feeling, म्हणजे अचानक तोंडातून निघालेले उद्गार ज्यांना काही असा अर्थ नसतो. उदाहरणार्थ अलास, आह, हुर्रे, एटसेट्रा. म्हणजे काय, तर वाक्यामध्ये कोणताही शब्द घेतला तरी तो या आठ प्रकारांपैकी एका प्रकाराचा असतोच. प्रत्येक शब्दांमध्ये आपण प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर पाहिलं. तसेच आपण कॅनचे वाक्य पाहिले. मग कॅन म्हणजे प्रेझेंट टेन्स आणि कॅनचा पास्ट टेन्स कुड. कुड म्हणजे शकत होता, शकत होती, शकत होते. आणि कॅनसाठी future tense will be able to. पहा, चार शब्दांचा ग्रुप बनला. त्याचा अर्थ आहे शकेल, शकू, म्हणजे आम्ही येऊ शकू अशा प्रकारातील. आणि शकतील. आता याचे उदाहरण बघा. तो आंबा कापू शकत होता. He could cut a mango. तो आंबा कापू शकत नव्हता. He could not cut a mango. तो आंबा कापू शकत होता का? Could he cut a mango?
तो काय कापू शकत होता? What could he cut? ती चालू शकेल. She will be able to walk. ती चालू शकणार नाही. आता याच्यामध्ये विलच्या पुढे नॉट घेतला आहे. She will not be able to walk. ती चालू शकेल का? Will she be able to walk? ती केव्हा चालू शकेल? When will she be able to walk? म्हणजे व्हेनच्या जागेवर वेगळे शब्द घेता येतात संदर्भानुसार. मी पेनने लिहू शकत होतो. I could write with pen. तो बेंचवर झोपू शकेल. He will be able to sleep on the bench. तू दार उघडू शकत होता. You could open the door. ती धावू शकत नव्हती. नव्हतीचं होकारार्थी काय ते? होती. म्हणून मग इथे काय येईन? शकत होता, शकत नव्हता, शकत नव्हती. ती धावू शकत नव्हती. She could not run. आम्ही शिकवू शकत होतो. शिकवणे म्हणजे टीच. We could teach. ते थांबू शकत होते का? याच्यामध्ये ते थांबू शकत होते याचं काय होते? They could stop. शेवटी का आहे म्हणून कुड अगोदर येईन. Could they stop? तो भिंतीवर बसू शकेल. He will be able to sit on the wall. ती चित्र दाखवू शकत नव्हती म्हणजे शकत, could. She could not show the picture. तू विकू शकत होता का? का शेवटी असलं की could you sell? आम्ही पाठवू शकणार नाही. We will not be able to send. ते फेकू शकतील का? Will they be able to throw? मी प्रश्न विचारू शकेल.
I will be ask I will be able to ask question. तू शब्द वाचू शकत होता. You could read a word. ती दुरुस्त करू शकत नव्हती. She could not repair. आता हे वाक्य तुम्ही करा. शकत होतो, शकणार नाही. करू शकतील, शकणार नाही, शकत होते, ते दोनच प्रकार आहे, त्यामुळे तुम्हाला हे पटपट येतील. माझा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. Good bye.